दरम्यान पावनगडावरील अतिक्रमण हटवल्यानंतर उपमुख्यमंत्री फडणवीस आणि भाजप आमदार नितेश राणेंनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
ज्या ज्या ठिकाणी अतिक्रमण आहे तिथे टप्प्याटप्प्याने आम्ही हटवणारच आहोत. या ज्या काही ऐतिहासिक आपल्या जागा आहेत किंवा महत्त्वाच्या जागा आहेत, काही धार्मिक महत्त्वाच्या आहेत, काही ऐतिहासिक महत्त्वाच्या आहेत, अशा सगळ्या जागांवर जर कुठेही अशा प्रकारचं अतिक्रमण असेल तर ते टप्प्याटप्प्याने हटवण्यातच येईल.
असंख्य आमच्या हिंदुत्ववादी विचाराच्या संघटनेची मागणी अनुसार आज पावनगडवरची अतिक्रमण जो Andhikrut Madarasa बांधली गेली होती ते हटवण्यात आलेले आहे. या लँड जिहादच्या माध्यमातून आमच्या गड किल्ल्यांवर अतिक्रमण करणं, इस्लामीकरण करणं हे मोठ्या प्रमाणामध्ये या जिहादातून सुरू होतं. पण यापुढे असं कुठेही जिथे जिथे अतिक्रमण असेल ते स्वतःहूनच या जिहादाने काढून टाकावं, कारण आमचं हिंदुत्ववादी सरकार हे कुठलंही अतिक्रमण ठेवणार नाही.